मंजिरीमुळे होणार रायाचा प्लान फेल, शशिकलाने केली मंजिरीची इन्सल्ट. yed lagal premach शोची कहाणी खूप जास्त इंटरेस्टिंग होत आहे. शोमध्ये हाय व्होल्टेज ड्रामा बघायला मिळत आहे आणि अशातच येणारा एपिसोड खूपच धमाकेदार असणार आहे. एकीकडे रायाने केला आहे प्लान आणि आणि अण्णांचा पुन्हा एकदा तो मिळवणार आहे विश्वास. अशातच रायाने केलेल्या प्लाननुसार पुन्हा एकदा त्याचे पंटर आहेत ते गाडीसमोर येतात आणि त्यांचा होतो ॲक्सिडेंट. ज्या बिझनेसमॅनला ते फसवणार आहेत त्यांची बायको तिथे पोहोचली आहे, तिच्याच गाडीने झाला आहे हा ॲक्सिडेंट, असा रायाचा प्लान आहे. यात मंजिरी तिथे येऊन पोहोचते आणि मंजिरी त्या बाईला खूप ओरडते. त्यांना म्हणते की तुमच्यामुळे या आजोबांना खूप लागलं. आणि हे सगळं बघून राया आणि त्याचे पंटर खूप जास्त हैराण आहेत, कारण त्यांचं म्हणणं आहे की मिस फायर म्हणजे मंजिरीला हा प्लान कळला तर ती त्यांना सोडणार नाही. तिथे दुसरीकडे बघायला मिळत आहे की रुजुतासाठी मंजिरीने घेतली आहे साडी. ती साडी ती शशिकलाला दाखवते. या शशिकला मंजिरीची खूप इन्सल्ट करते आणि तिला म्हणते की मला तुझी सावलीसुद्धा नको आहे, त्यात तू तिला साडी गिफ्ट करतेस, आणि ते गिफ्ट ती फेकून देते. हे सगळं उमा म्हणजे जीजी बघत आहे. आता बघणं खूप महत्त्वाचं असणार आहे की रायाचा प्लान होणार का फेल मंजिरीमुळे, आणि दुसरीकडे मंजिरीच्या या इन्सल्टचा शशिकलाशी कसा घेणार जीजी बदला. तुम्ही किती एक्सायटेड आहात येणाऱ्या एपिसोडसाठी आम्हाला कॉमेंट करून नक्की कळवा. टेलिव्हिजन विश्वातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Telly Gappaला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. नमस्कार.